प्रशिक्षण 2.0 या प्रशिक्षणाच्या उद्घाटन प्रसंगी या ठिकाणी उपस्थित असलेले या संकुलाचे प्राचार्य आदरणीय डॉक्टर समीर ओंकार सर, 5 दिवस आपल्याला या प्रशिक्षणामधले जे काही बारकावे आहेत किंवा आपल्याला या प्रशिक्षणाच्या माध्यमातून जोपर्यंत आपण या सेवेत आहे, नवे नवे सेवेतर सुद्धा आपल्याला याच्यातल्या काही नवीन नवीन गोष्टी वगैरे संकल्पना ज्या आहेत त्या विद्यार्थ्यांबरोबर आपल्याला त्या शेअर करत विद्यार्थ्यांचा विकास करत पुढे जायचं आहे. असे 5 दिवस आपल्याला या प्रशिक्षणातून मार्गदर्शन करणारे माझे सर्व जिल्हा परिषद शाळेतले मार्गदर्शक, तज्ज्ञ मार्गदर्शक शिक्षक, आमचा BRCचा स्टाफ या ठिकाणी सर्व आहे आणि उपस्थित प्रशिक्षणार्थी बंधू आणि भगिनींनो, गेल्या वर्षी आपण शिक्षक क्षमतावृद्धी प्रशिक्षणाचा पहिला टप्पा पूर्ण केला. या टप्प्यामध्ये महत्त्वाच्या एक 2-3 गोष्टी आपल्या ठळक लक्षात राहण्याजोग्या आहेत. त्या अशा होत्या की विद्यार्थ्यांसमोर सातत्याने एक आव्हान शिक्षकाने निर्माण केली पाहिजे, आव्हानं ठेवली पाहिजे आणि विद्यार्थ्याला ते आव्हान स्वीकारण्यासाठी प्रेरित शिक्षकाने केलं पाहिजे. त्या आव्हानातून विद्यार्थ्यांना प्रेरणा देण्यातून विद्यार्थी किती भरारी घेतो याचा अनुभव तुम्ही वर्गामध्ये घेतला असेल. हे करत असताना विद्यार्थ्यांनी केलेल्या चांगल्या कामाचं कौतुक शिक्षकानं करावं, नवे नवे त्याच्याबरोबर सेल्फी घेऊन त्याचा आनंद द्विगुणित करावा, असंही त्या प्रशिक्षणामध्ये आपल्याला अधोरेखित केलेलं होतं. आपल्यापैकी अनेक जण वर्गामध्ये ते करत असतात. विद्यार्थ्यामध्ये ज्या काही क्षमता आहे, अकॅडमिक क्षमतेबरोबर इतर ज्या काही कलागुण आहेत त्याच्यामध्ये काही नेतृत्व गुण असतील, त्याच्यामध्ये समाजामध्ये चांगलं काम करण्याची जी काही क्षमता असेल, त्या खेळामध्ये त्याच्यामध्ये काही करून दाखवण्याची क्षमता असेल, या वेगवेगळ्या क्षमता ओळखून वेगवेगळ्या स्तरावर त्याला संधी निर्माण करून देऊन त्याचा विकास साधावा, असं या प्रशिक्षणामध्ये अधोरेखित केलेलं होतं. आपण सर्वजण हे निश्चित करत असाल असा मला विश्वास आहे. आता हा जो प्रशिक्षणाचा दुसरा टप्पा आहे, त्या दुसऱ्या टप्प्यामध्ये वेगळं असं काय आहे याच्यामध्ये? याच्यामध्ये सरांनी प्रास्ताविकामध्ये उल्लेख केला की राज्य अभ्यासक्रम आराखडा पायाभूत शिक्षण 2023, राज्य अभ्यासक्रम आराखडा शालेय शिक्षण 2023, क्षमताधिष्ठित मूल्यांकन आणि त्याची अंमलबजावणी, क्षमताधिष्ठित प्रश्न निर्मिती, उच्च दर्जाची प्रश्न निर्मिती आणि HPC, ज्याला आपण होलिस्टिक प्रोग्रेस कार्ड ज्याला म्हणतो, समग्र प्रगती पुस्तक, याच्यावरती याच्यामध्ये प्रकाश टाकलेला आहे. पाठीमागे मला आठवत आहे, महागणपती इंग्लिश मीडियम स्कूल या ठिकाणी सर विज्ञान शिक्षकांचं प्रशिक्षण झालेलं होतं. खास त्यांच्यासाठी प्रशिक्षण ठेवलेलं होतं, माध्यमिक शाळेत विज्ञान शिकवणाऱ्या शिक्षकांसाठी. का गरज पडली या प्रशिक्षणाची? तर केवळ एकतर्फी विषयाचं ज्ञान, एकतर्फी विषयाचं ज्ञान विद्यार्थ्यांना देणं म्हणजे शिक्षण नाही. जसं पहिल्या टप्प्यामध्ये आपण विद्यार्थ्यासमोर आव्हानं निर्माण करावी, तसं विद्यार्थ्यासमोर आपण काही समस्या उभ्या कराव्यात. या समस्या अशा पद्धतीने विद्यार्थ्यासमोर मांडाव्यात की या समस्या निराकरणातून तुम्ही समाजासाठी काही चांगलं करू शकाल. समाजातला जो पाठीमागं राहिलेला वर्ग आहे, वंचित वर्ग आहे, किंवा अजूनही काही ज्या समाजामध्ये समस्या आहेत, या समस्या शिक्षणाच्या माध्यमातून सोडवण्यासाठी विद्यार्थी म्हणून तुम्ही काय करू शकाल, अशा पद्धतीचे एक समस्या विद्यार्थ्यांसमोर विज्ञान शिक्षकांना उभं कराव्यात आणि त्यातून विद्यार्थ्याच्या सर्जनशीलतेला, क्रिएटिव्हिटीला वाव द्यावा. त्याच्यातून सुद्धा आपल्याला आपण विचारही नाही केला अशा सुद्धा गोष्टी विद्यार्थी आपल्यासमोर मांडतात, असं या निमित्ताने अनुभवायला आलं. एक उदाहरण तुम्हाला सांगेल. मला वाटतं पाठीमागं कळमकर साहेबांनी एका ठिकाणी सांगितलेलं माझ्या लक्षात. छत्री तुम्ही पाहिली, छत्री बाजारामध्ये छोटे छोटे वस्तू विकणारे किंवा पालेभाज्या विकणारे जे व्यावसायिक आहेत छोटे छोटे, हे आपल्या डोक्यावर भर उन्हामध्ये छत्री घेऊन बसतात. या छत्रीच्या त्या निरीक्षणातून एका विद्यार्थिनीला, आठवीच्या विद्यार्थिनीला, इंग्रजी माध्यमाच्या शाळेत शिकणारी विद्यार्थिनी होती, तिला असं लक्षात आलं की या छत्रीला आपण जर फॅन जोडला किंवा रात्रीच्या वेळेला काही वेळेला अंधार पडतो, उशिरा सुद्धा भाजीपाल्याची देवाणघेवाण, वस्तूची देवाणघेवाण चालते, आणि त्यावेळेला जर आपण लाईटची सोय केली, कशी करता येईल असा तिने विचार केला, भावाची मदत घेतली, मित्रांशी शेअर केलं आणि मग तिला असं थोडं लक्षात आलं का याला आपण त्या छत्रीवर जर आपण सोलरची प्लेट, सोलर एनर्जी आपण जर तिथं संकलित केली आणि त्याच्या माध्यमातून जर आपण तिथे प्रकाशाची आणि फॅनची जर सोय केली तर ह्या माणसाला दिवसभर त्या फॅनच्या हवेमध्ये तो त्रास सहन होणार नाही, त्याला सुसह्य होईल आणि रात्री सुद्धा त्याला अगदी उशिरापर्यंत सुद्धा त्याला तो त्याचे व्यवसाय व्यवस्थित करता येईल. बघा, शिक्षकाने टाकलेला एक प्रश्न आणि विद्यार्थ्याने त्याच्यावर केलेला विचार, याच्यातून एका चांगली संकल्पना किंवा एका साहित्याचा जन्म झाला. आणखी एका विद्यार्थ्याने, आता मला माहीत नाही नेमकी, कचरा गोळा करण्याची समस्या आपल्याकडे आता खूप महाभयंकर आहे. कालांतराने मी त्याच्यावर असा विचार करतो, दिवसांनी माझं असं निरीक्षण आहे की काही दिवसांनी कचरा गोळा करणाऱ्या सफाई कामगाराला किंवा स्वच्छता करणाऱ्या सफाई कामगाराला क्लास 1चा पगार द्यावा लागेल. तुमचं काय निरीक्षण आहे मला माहीत नाही, बरोबर आहे? हा, त्याचं कारण असं आहे का हे जे काम आहे स्वच्छतेचं, हे आपण याला जरा तुच्छतेने पाहतो किंवा आपण एखाद्या घाणीच्या रस्त्यावरून जात असताना, कचऱ्याच्या जवळून जात असताना आपण नाक मुरडतो. पण ज्या वेळेला आपण त्या एखाद्या सफाई कामगाराकडून हे काम केलं जातं त्यावेळी ती त्याची व्यथा ही आपण समजून घेत नाही. आणि म्हणून काही दिवसानं हा व्यवसाय करणाऱ्या कामगारांची संख्या सुद्धा कमी होईल, त्यावेळेला आपल्याला तो विचार करावा लागेल. मग याच्यावर एका विद्यार्थ्यानं असा विचार केला की जर आज आपण तंत्रज्ञानात एवढी प्रगती करतोय, झेप घेतोय, मग का बरं हे रोबोट हे काम करू शकणार नाही? रोबोटच्या मदतीने हे कचरा गोळा करण्याचं काम का करता येणार नाही? अशा पद्धतीने त्यानं त्याचा विचार तो त्याच्या सरांबरोबर शेअर केला आणि त्याच्यातून एका चांगल्या साहित्याचा जन्म झाला. साहित्य म्हणजे विज्ञान साहित्य, त्याच्यावरती काम चालू आहे. खाणीमध्ये लोखंड गोळा करताना जसा याचा वापर केला जातो चुंबकाचा, अशा पद्धतीनं त्याच्यावरती विद्यार्थ्यांनी आता काम करत आहे. असं आपल्याला विद्यार्थ्यांसमोर वेगवेगळ्या समस्या उभ्या करून विद्यार्थ्यांची क्रिएटिव्हिटी वाढवता येईल. हे करत असताना विद्यार्थ्यामध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण करत असताना, विद्यार्थ्यामध्ये अभ्यासक्रमाला तंत्रज्ञानाची जोड देत असताना, विद्यार्थ्यामध्ये कौशल्यधारित विद्यार्थ्याला शिक्षण देत असताना आपल्याला मूल्य शिक्षणाकडे सुद्धा दुर्लक्ष करून चालणार नाही. पारंपरिक शिक्षण पद्धतीमध्ये आता बदल होत चाललेला आहे. खडू फळा याच्याबरोबर आपण इंटरॅक्टिव्ह बोर्डचा वापर करत आहोत. अध्यापनामध्ये तंत्रज्ञानाचा आपण वापर करत असताना पूर्वी शिक्षकाला हृदय किंवा यकृताचं आपल्याला तक्त्यावरती चित्र काढून त्याला ते विद्यार्थ्यांना दाखवायला लागायचं, हे असतं यकृत, हे असतं हृदय, हे असतं शरीरामध्ये ह्या बाजूला. आता आपण एलईडीच्या मदतीने, स्मार्ट टीव्हीच्या मदतीने, 3Dच्या मदतीने विद्यार्थ्यासमोर हे आपण अंतरंग आपल्या शरीराचं उलगडून दाखवतो. शिक्षकाला त्याचं अध्यापन सुसह्य करण्याची ही साधन तंत्र आता उपलब्ध झालेली आहेत. पण हे करत असताना मी परत एकदा अधोरेखित करेल तुमच्यासोबत की आपल्याला याला मूल्य शिक्षणाची विद्यार्थ्याला जोड द्यावा लागेल. आईची महती सांगणारं साने गुरुजींची श्यामची आई हे पुस्तक आपल्याला विद्यार्थ्याबरोबर त्या गोष्टी वेळोवेळी शेअर कराव्या लागतील.
तांबेबाई जे पुस्तक आपण प्राथमिक शाळांना वाटले, किती जणांनी वाचले बरं ते पुस्तक? विजय जोरी लिखित, आपल्या तालुक्यातले नारायणगाव इथे रापसपनीस विद्यालयामध्ये शिक्षक म्हणून अध्यापनाचे काम करणारे आणि नंतर लोणावळा येथे प्राचार्य म्हणून ज्यांनी काम केलं असे विजय जोरी लिखित तस्मै श्री तांबेबाई हे पुस्तक किती जणांनी वाचले तुमच्यापैकी? मला थोडा अंदाज घ्यायचा आहे. आपण ते प्रत्येक शाळेला एक पुस्तक दिले आमच्या केंद्र प्रमुखांना. मी तुम्हाला घडलो, मी घडलो, माझ्या जे आज काय आहे ते माझ्या बाईंचं आहे. इतकं आत्मविश्वासानं आणि कुठेही त्याला झाकून न ठेवता किंवा ते बाईंचं मोठेपण या माध्यमातून, पुस्तकाच्या माध्यमातून सरांनी आपल्याला उजेडात आणलेलं आहे. बोलण्यासारखं खूप आहे मित्रांनो. एक गेल्या वर्षी 2024ला आपल्या महामहिम राष्ट्रपती यांनी गुणवंत शिक्षक पुरस्कार सोहळ्यामध्ये दिल्ली या ठिकाणी शिक्षकांचं महत्त्व अधोरेखित करताना एक वाक्य त्यांनी म्हटलेलं आहे की समाजामधले जसे घटक स्वतःची प्रगती करत असतात तसं शिक्षकांनी त्यांची प्रगती करणं गैर अजिबात नाही. परंतु आपली स्वतःची प्रगती करत असताना आपल्या जीवनाची सार्थकता कशात आहे हे सुद्धा आपण पाहिलं पाहिजे. स्वतःच्या प्रगतीबरोबर आपण इतरांनाही उभं करणं ही आपल्या जीवनाची सार्थकता आहे. आता आपण फार लय विचार करायचा नाही. आपल्या समोर बसलेले जे विद्यार्थी आहेत या विद्यार्थ्यांना जीवनामध्ये सक्षम उभं करणं ही शिक्षकाची त्याच्या जीवनातली सार्थकता आहे. आणि ज्या वेळेला ही सार्थकता शिक्षकाच्या जीवनामध्ये येईल त्यावेळेला शिक्षकाचं जीवन सफल होईल असं म्हणायला हरकत नाही. असो आपला वेळ प्रसंगी.